मगाशी देवेंद्रजी म्हणाले की हे जो महारोजगार मेळावा आहे त्याची खूप प्रसिद्धी झाली. आज पवार साहेब पण इथं व्यासपीठावर आहेत, अजितदादा पण व्यासपीठावर आहे. सरकारचं काम असलं तरी सुद्धा आमचं सरकार लोकाभिमुख आहे, सर्वसामान्यांचं आहे, राजकारण विरहित आहे आणि त्याची प्रचिती आज इथे आपण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे विकासामध्ये आम्ही कुठलंही राजकारण आणू इच्छित नाही, सर्वांना सोबत घेऊन या सरकारचं काम पुढे चाललेलं आहे. आणि म्हणून शासकीय नोकऱ्या ज्या होत्या, नोकऱ्या बंद होत्या, आज आपलं सरकार आल्यानंतर 75,000 लोकांना नोकऱ्या देण्याचा निर्णय झाला. जवळपास ते आता 1,60,000वर त्याचा आकडा गेला आहे. आणि आता ज्या नोकऱ्या जवळपास पोलिसांच्या भरती चालू आहे, पोलिसांची भरती जवळपास आज आपण पाहतोय की 27,000 22,000 पोलिसांची भरती होते.